श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझे ही व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक विशेष ग्रंथ आणलेला आहे आणि हा ग्रंथाची माहिती आपल्याला नाही आहे तर आपण ती देणार आहे, कारण की हा ग्रंथ विशेष आहे आणि विरळ आहे. हा आपण कोणाकडेही बघितलेला नसेल, कारण की हा जो ग्रंथ आहे हा बालसंस्कारच्या मुलांसाठी असतो. आणि हे बालसंस्कार आपण केंद्रामध्ये जे काही बालसंस्कार घेतो आम्ही तर त्यांना त्यांच्याकडे असतो, म्हणजे त्याच सेवेकऱ्यांकडे असतो जे बालसंस्कार घेतात ते. आणि त्यानुसार आम्ही मुलांना त्यानुसार शिकवतो. म्हणजे मुलांच्या शरीराची शारीरिक बौद्धिक प्रगती होण्यासाठी आणि मुलांच्या ज्ञानात भर पडण्यासाठी, आरोग्याची प्रगती होण्यासाठी सगळ्या ह्या गोष्टी ह्या ग्रंथात आहे. तर हा ग्रंथ आहे बालसंस्कार पाठ्यक्रम. हा ग्रंथ आहे बघा, मोठा ग्रंथ आहे पूर्ण हा ग्रंथ आहे, बालसंस्कार पाठ्यक्रम आहे. आणि ह्या ग्रंथाच्या आधारे आम्ही बा मुलांना तिथे बालसंस्कार केंद्राला शिकवत असतो. मुलां त्याच्यात मंत्रस्तोत्र आहे, कुठल्या वर्षी मुलांना कुठला मंत्र घ्यायचा, कुठल्या वर्षी मुलं म्हणजे वयाच्या कुठल्या वर्षी मुलांकडनं कुठल्या व्यायाम करून घ्यायचे, त्यांना विज्ञानाचं याच्यात विज्ञानाचे सुद्धा गोष्ट विज्ञानाच्या सुद्धा गोष्टी आहे, विज्ञान सुद्धा त्यांना करून दाखवलेले आहे, काय म्हणतात प्रयोग सुद्धा करून दाखवलेले आहेत, छोटे छोटे प्रयोग करून दाखवलेले आहेत. त्यानंतर बघा स्तोत्र मंत्र आहे, म्हणजे प्रत्येक आता कसं असतं मुलांची ही बुद्धी जी असते ना वयानुसार वाढत चालते, तर मग आपण त्यानुसार हे स्तोत्र मंत्र असते, त्यानुसार ही मुलांचे आरोग्याची प्रगती असते. म्हणजेच शरीराचे वगैरे तुमचे सगळे बौद्धिक वाढ असते, आरोग्याची, शरीराची, त्यानंतर अवयवांची ही जेव्हा तशी तशी वाढ होत असते ना तर तसे तसे हे मुलांना हे सगळ्या गोष्टी शिकवल्या जातात, त्यानुसार शिकवल्या जातात थोडक्यात. तर हे आम्ही केंद्रात मुलांकडनं करून घेत असतो सगळं. आणि म्हणून बालसंस्कारचे मुलं बघा, आता तुम्ही जर बघितलं असेल आपण मागे एक दोन व्हिडिओ टाकल्या होत्या, अगदी छोट्या छोट्या मुली आहेत, किती तीन वर्षाच्या मुली आहेत. कालभैरवाष्टक, आता हे कालभैरवाष्टक बघितलं ना संस्कृत आहे, कालभैरवाष्टक संस्कृत आहे. चांगले जे नवीन आहे ना ते चांगले शिकलेले त्यांना सुद्धा लवकर येत नाही, पण तीन वर्षाच्या अवघे तीन वर्षाचे मुले आमच्याकडे मुलं आमच्याकडे कालभैरवाष्टक अगदी खड्या आवाजात बोलतात. त्यानंतर स्तोत्र मंत्र सुद्धा अगदी खड्या आवाजात बोलतात. का की त्यांना केंद्रामध्ये शिकवलं जातं, बालसंस्कार केंद्राला ह्या सगळं शिकवलं जातं आणि ते बरोबर रोजचं म्हणून वगैरे मुलं शिकून जातात. आता प्रज्ञावर्धन स्तोत्र बघा, तुम्ही जर बघितलं प्रज्ञावर्धन स्तोत्र पूर्ण संस्कृत आहे, गणपती अथर्वशीर्ष स्तोत्र संस्कृत आहे. तर हे जर मुलांना केंद्रामध्ये असताना तर रामरक्षा हे मुलांना शिकवल्या जातं. आता ते मुलांना डायरेक्ट असं आम्ही शिकवत नाही, तर त्या ह्या पुस्तकात दिलेले कुठल्या श्लोक कधी घ्यायचा, त्यानंतर त्याला त्या श्लोकचा अर्थ, म्हणजे हे सगळ्या गोष्टी ह्या ग्रंथात दिलेल्या आहे. त्यामुळे मुलांना असं फोड करून वाचायचं कसं, संस्कृत काय म्हणायचं, असं ह्या गोष्टी सगळ्या त्याच्यावर दिलेल्या आहे. खेळ दिलेले आहे मुलांचे, थोरा मोठ्यांचा आधार आदर कसा करायचा, योगासन, राष्ट्रप्रेम, कायद्याविषयीची सुद्धा माहिती दिलेली आहे मुलांसाठी. त्यानंतर वेद विज्ञान संशोधन आहे, बोधकथा आहे, नियमित सेवा काय करायची, मुलांनी रोज काय सेवा करायची ते आहे. खेळ आहे, कुठल्या वर्षी मुलांकडनं काय खेळ करून घ्या खेळून घ्यायचे, म्हणजे ते आरोग्यासाठी असतं, त्यांच्या शरीर वा शारीरिक बुद्धिक वा वाढीसाठी. त्या कुठल्या म्हणजे वयाच्या कुठल्या वर्षीच्या मुलांसाठी काय काय खेळ असतं. त्यानंतर दिनविशेष असतं. त्यानंतर चौदा विद्ये चौसष्ट कला असतात. त्यानंतर आरोग्यशास्त्र असतं मुलांचं, कृषीशास्त्राची पण मुलींना मुलांना माहिती दिल्या जाते त्याच्यामध्ये, आरोग्यशास्त्राची माहिती दिलेली जाते. पर्यावरण उप चे उपक्रम असतात, पर्यावरणाविषयी पण माहिती दिली जाते. सर्व धर्म समभाव हे सर्व दिले जातं आणि हे सगळं आम्ही ह्या ग्रंथातूनच मुलांना शिकवतो. तर ह्या ग्रंथात सर्व दिलेलं आहे. तर हे फक्त आहे ना फक्त बालसंस्कार केंद्रामध्येच असतं, कारण की बालसंस्कार प्रतिनिधी जे असतात तर त्यांनाच हे असतं. परंतु आता काही काय होतं बघा, आपलं केंद्र आपल्याला केंद्र लांब पडत असेल किंवा आपण आपल्या जवळपास बालसंस्कार केंद्र नसेल आणि आपल्याला जर आपल्या मुलांना तशी बौद्धिकतेचे आप म्हणजे आपल्याला आपले मुलं जर तसे तयार करायचे असेल, अगदी धार्मिक, त्यानंतर सर्व गुण संपन्न जर मुलं करायचे असेल तर आपण स्वतःही हा ग्रंथ घेऊन आपल्या मुलांना आपल्या घरी आपण शिकवू शकतात. त्या त्यानुसार इथं सगळं दिलेलं आहे, आपल्याला कुठल्या वयात काय घ्यायचं मुलांकडनं हे सगळं दिलेलं आहे त्या ह्या ग्रंथामध्ये. त्यामुळे आपल्याला अशी काही अडचण येणार नाही की हे कधी घेऊ ते कधी घेऊ, सगळं दिलेलं आहे. पहिल्या सुरुवातीला तुम्ही मुलांना काय शिकवायचं, नंतर त्याच्या नंतर काय घ्यायचं, जसं आपला सिलॅबस, थोडक्यात सिलॅबस म्हणतात याला, थोडक्यात हा सिलॅबस आहे. तर ह्या सिलॅबसनुसार तुम्ही मुलांना जर तुमचे तुम्ही जर घरच्या घरी तुम्हाला एक अर्धा तास आठवड्यातून किंवा आठवड्यातून एक तास किंवा चार दिवसातून अर्धा तास किंवा रोजचे तुम्ही दहा पंधरा मिनटं असे जर मुलांना देऊ शकत असेल ना याच्यानुसार, तर तुमच्या मुलांची सर्वांगीण प्रगती होईल. सर्वांगीण म्हणजे सर्व शारीरिक, मानसिक, बौद्धिक आरोग्याचे सर्व अशा दृष्टीने मुलांची प्रगती होईल. मुलांना चांगले प्रकारचे स्तोत्र मंत्र म्हणता येईल. आता स्तोत्र मंत्र म्हणता येणं म्हणजे काय, जर स्तोत्र मंत्र म्हटले मुलांची तर वाणी शुद्ध होती.
आणि बघा, आपण काही काही मंत्र असे ना की बौद्धी बुद्धीला चालना देणारे असे मंत्र असतात. मंत्र असे कुठलेही असे नसतात, बुद्धीला चालना देणारे मंत्र असतात. आता उदाहरणार्थ गायत्री मंत्र म्हणून घ्या. आता गायत्री मंत्राची जर आपण एक माळ मंत्र नाडीवर केला, असा हा नाडीवर जर एक माळ गायत्री मंत्राचा मंत्र केला तर एक सलाईन लावल्यावर जेवढी आपल्याला शक्ती मिळते तेवढी शक्ती त्या मंत्राने मिळते. तर असं हे सगळं केंद्रामध्ये घेतल्या जातं. तर आता आपल्याकडनं केंद्रात आपल्या मुलांना पाठवणं शक्य नाही, लांब असेल ज्यांनी, तर त्यांनी हा ग्रंथ घेऊन आपण आपल्या मुलांना आपल्या घरीच तसा अभ्यासक्रम घेऊन आपल्या मुलांना आपण तसं घरी शिकवू शकतात आणि त्यानुसार आपल्या मुलांची सुद्धा सर्वांगीण प्रगती करू शकतात. तर आपल्याला जर हवा असेल हा ग्रंथ तर याची किंमत आहे एकशे नव्याण्णव रुपये. असे तुम्हाला दाखवते, एकशे नव्याण्णव रुपये उलट दिसतंय तुम्हाला, त्याची किंमत आहे एकशे नव्याण्णव रुपये ग्रंथाची. पण तुम्हाला तुमच्या मुलांना सर्व गोष्टी तुम्हाला याच्यातून शिकवता येईल. कधी कधी काय होतं पालकांचं, मुलांना आपण नुसतंच मुलांना हे खेळू नको, ते खेळू नको, इथे जाऊ नको, तिथे जाऊ नको, हे कर ते कर असं मुलांवर हे करतो. पण आपल्याला हे कळत नाही की ह्या वयामध्ये मुलांना काय शिकवावं, मुलांना कुठले खेळ खेळू द्यावा, मुलांना काय बोलायला लावा, मुलांकडनं काय वाचून घ्यावं, मुलांकडनं काय शिकवावं हे आपल्याला कळत नाही. त्यामुळे काय होतं, ज्या वयात जे शिकवायचं ते आपल्याकडनं शिकवूनच राहून जातं. मग आपण ते नंतर शिकवायला जातो तर मुलं ते त्यावेळेस घेत नाही, कारण की त्यावेळेस त्यांची म्हणजे ज्यावेळेस ज्या गोष्टी घेण्याची आप मुलांची शक्ती असते ना त्याच वेळेला त्या गोष्टी त्या शिकवल्या पाहिजे, म्हणजे मुलं ते पटकन घेतात. तर हे सगळं आपण जर असं हे बुक घेतलं तर आपण आपल्या मुलांना घरीसुद्धा ते घेऊ शकतो. म्हणजे आपण असं आपले मुलं कुठेही कमी राहू शकत नाही. ते आपण जर घेतलं तर थोडा साठी मुलांसाठी वेळ दिला तर आपण नक्कीच ह्या गोष्टी करू शकतात. नाहीतर आपल्या जवळपास केंद्र असेल किंवा कुठलेही बालसंस्कार केंद्र असेल, असं काही नाही स्वामी समर्थ केंद्राचं बालसंस्कार केंद्र असेल, तुमचं कुठलंही असेल, स्वाध्यायचं बालसंस्कार केंद्र असेल, कुठलंही असेल तुमचं बालसंस्कार केंद्र, तर तुम्ही मुलांना तिथे पाठवत चला. तिथे पण हे सगळे के बालसंस्कार केंद्रामध्ये मुलांकडनं हे सगळ्या गोष्टी करून घेतल्या जातात. आरोग्याच्या गोष्टी करून घेतल्या जातात. मुलांना जे काही छंद आहे त्याच्यावर मुलांना हे केलं जातं, प्रोत्साहन देऊन त्या मुलांचे छंद जोपासले जातात. मुलांना त्यावर अगदी संधी देऊन त्याचे हे केल्या जाते, कला वगैरे त्यांच्याकडनं करून घेतल्या जातात आणि मुलांना मग त्या जास्त त्याच्यामध्ये आनंद वाटतो आणि त्या गोष्टी मुलं जास्त करतात आणि त्याच्यात ते म्हणजे प्रिपेअर होतात. अशा गोष्टी आहे बालसंस्कारमध्ये. खूप काही शिकण्यासारखं आहे मुलांना आणि संस्कार दिल्या जातात, विशेष म्हणजे संस्कार दिल्या जातात. जर आपल्या जवळपास असेल तर आपण नक्की पाठवा, परंतु नसेल तर आपण ह्याच्यामधून सुद्धा मुलांना काय शिकवायचं हे सगळ्या गोष्टी आपण मुलांना शिकवू शकतात. तर असो, आपल्याला जर हा ग्रंथ हवा असेल तर हा ग्रंथ आपण ऑर्डर करू शकतात. ग्रंथ अगदी मोठाच आहे म्हणून आपल्याला तो भरपूर दिवस पुरणार आहे आणि त्याची एकशे नव्याण्णव रुपये प्राइस आहे.
तर असं जर आपल्याला पाहिजे असेल तर आपण माझ्याकडे हा ग्रंथ मागवू शकतात. जर आपल्याला सर्वांना माहिती आहे आपल्याला कुरिअर आपल्या घरा घरपोच येतं, तर त्यामुळे आपल्याला जर हवा असेल तर आपण मला व्हॉट्सअपला मेसेज करा. माझा मन माझा नंबर सॉरी माझा नंब व्हॉट्सअप नंबर आपण मागच्या व्हिडिओला दिलेला आहे, तर तिथं आपण मेसेज करा आणि मेसेज करा. आणि फक्त जर आपल्याला ग्रंथ हवा असेल तर त्याच्यासाठीच फोन करा. चुकून सुद्धा कुठल्याही प्रश्नासाठी, कुठल्याही समस्येसाठी प्रश्न करू साठी आपण काही तुम्हाला सांगायचं असेल तर त्याच्यासाठी फोन करू नका. कारण की काही समस्या असेल तर आपल्याला फक्त केंद्रात ऐकण्याची परवानगी असते, कारण की तिथं आपले स्वामी साक्षीला असतात आणि त्याच्यावर सेवा दिल्या जाते. तर मला खूप जण असे फोर्स करतात का ताई आमचं ऐकूनच घ्या, ऐकूनच घ्या. अहो पण मी घरी असते दिवसभर, मी चोवीस तास केंद्रात नसते आणि कुठलीही समस्या आपण घरी ऐकत नाही. कारण की कसं असतं, समस्या ऐकणं, तुमचे प्रश्न ऐकणं म्हणजे काय असतं, ती निगेटिव्ह ऊर्जा असते. आणि ही निगेटिव्ह ऊर्जा मी माझ्या घरात तर मी माझ्या घरात तुमचे समस्या, तुमचे प्रश्न ऐकले तर तुमची ती निगेटिव्ह ऊर्जा तुमची तर तुम्हाला राहतेच, पण माझ्या पण घरात ती येते ना. तर त्यामुळे मी अगदी कटाक्षाने त्या गोष्टीची काळजी घेते. त्यामुळे मला माझ्या म्हणजे मग त्यामुळे मला तुम्ही प्रश्न जेव्हा मी केंद्रात असेल ना तेव्हाच सांगा. फोनवर अजिबात प्रश्न मला सांगू नका आणि समस्या सांगू नका. तुम्ही फक्त तुम्ही ग्रंथ पाहिजे असेल तरच मला कॉल करा, नाहीतर तुमच्या समस्या आणि प्रश्नासाठी आपण महिन्याच्या दुसऱ्या आणि चौथ्या शनिवारी लाईव्ह प्रश्न उत्तरं घेतो. त्यावेळेला आपण आपले काही समस्या प्रश्न असेल तर त्यावेळेस घेऊन या आणि का लाईव्ह चॅटवर आपण जो काय आपला प्रश्न असेल तो टाका, त्याच्यावर आपल्याला सेवा दिल्या जाते. तर त्यातल्या त्यात आपण तेव्हा तर याच आणि आपले काही प्रश्न असेल तोपर्यंत आपण माझे व्हिडिओ बघा, तर आपल्याला त्या प्रश्नावर काही व्हिडिओ पण मिळून जातील, तर तुम्हाला त्याच्यातच लगेच मार्ग मिळून जाईल. तर अशा काही गोष्टी असतात. परंतु मला खूप अशी खंत वाटते की मी खूप वेळा सांगते की कुठल्याही प्रश्नासाठी मला कॉल करू नका, कारण की मी घरी असते, माझ्या घरी मला ते जे काही तुमचे प्रश्न आहेत ते मला माझ्या घरी उद्भवायचे नाही आहे, माझ्या घरी नाही क्रिएट करायचे. त्यामुळे मी घरी कोणाचाही प्रश्न ऐकत नाही आणि नको आहे. कारण की स्वामींनी जी काय मला सेवा दिलेली आहे ती तुमच्यापर्यंत पोहोचवायची आहे, तर ती मला फक्त आणि फक्त स्वामींच्या साक्षीनेच पोहोचवायला लागते. आणि काय होतं, घरी सेवा जर मी सांगितली ना तर त्याचे तुम्हाला अनुभव येत नाही, कारण की तिथं स्वामींची से सेव हे नसते, ऊर्जा नसते. स्वामी केंद्रामध्ये स्वामीचे साक्ष असते, स्वामी तिथे सुचवतात ह्यांना असा असा प्रश्न, यांना असं असं सांग यांना, किंवा यांच्या घरात असं आहे तसं आहे, हे स्वामी तिथे सांगतात. तर इथे घरी नसतं, म्हणून आपण चुकून सुद्धा घरी मला काही प्रश्नासाठी कॉल करू नका. ग्रंथ पाहिजे असेल तर तेवढ्यासाठीच करा आणि नक्की हे ग्रंथ आपण आपल्या मुलांसाठी घ्या.
जर आपल्याला आपल्या मुलांची सर्वांगीण प्रगती करायची असेल तर नक्की हा ग्रंथ घ्या आणि आपल्या मुलासाठी नुसता ग्रंथ घेऊन नाही, आपल्या मुलांसाठी आपण रोज दहा पंधरा वीस मिनटं मुलांसाठी द्या, म्हणजे मुलांच्या सगळ्या गोष्टीच्या सर्वांगीण प्रगती होईल. तर असं आज आपण इथेच थांबू. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझी ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.